नमस्कार मंडळी, आज आपण अर्धा किलो रव्यापासून अगदी मऊ खुसखुशीत असे रव्याचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू तोंडात टाकताच विरघळतात आणि तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल तर तुम्ही अजिबात ही रेसिपी चुकणार नाही. अगदी बिनधास्तपणे तुम्ही हे लाडू बनवू शकता. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि हा रवा घरातल्या एका वाटीने मोजून घेतलेला आहे. तर 2 वाटी रवा झालेला आहे हा. आता हा रवा आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. भाजताना यामध्ये थोडं थोडं तूप टाकून घ्यायचं आहे. इथे मी दुकानातलं तयार तूप वापरत आहे आणि मंद आचेवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर हे सगळं रवा भाजण्यासाठी मला जवळजवळ 10 मिनिटे वेळ लागलेला आहे आणि तूप मला ज्या वाटीने रवा घेतलेला होता त्याच वाटीनं अर्धा वाटी तूप इथं मला लागलेलं आहे. आता मी पूर्णपणे 10 मिनिटे मंद आचेवरती असा कलर येऊसपर्यंत रवा भाजून घेतलेला आहे. जास्त कलर याचा बदलायचा नाही. आता ही कढई आपण बाजूला ठेवून घेऊयात आणि त्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये साखरेचा पाक बनवून घेऊयात. साखरेचा पाक बनवण्यासाठी इथे मी पॅनमध्ये 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. ज्या वाटीनं आपण रवा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने सगळी मापं इथं मी घेत आहे. तर 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही 1 वाटी साखर घेऊ शकता. आम्हाला जास्त गोड आवडते याकरिता 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्यासाठी 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. 1 वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी वापरलेलं आहे. आता या पाण्याला उकळी यायला द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर घड्याळ लावून 7 मिनिटे मध्यम आचेवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 7 मिनिटे इथे मी शिजवून घेतल्यानंतर याचा पाक बनलेला आहे की नाही हे चेक करून घेते. तर इथं थोडंसं थंड करून घ्यायचं आणि बोटावरती हे मिश्रण घ्यायचं आणि बोटांच्या मदतीने असं प्रेस करून बघायचं. जर तुम्हाला इथं हलकी एक तार दिसत असेल तर समजायचं आपला हा पाक बनून तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि हा जो पाक आहे तो रव्यामध्ये टाकून घेऊयात. आता पाक रव्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर हा रवा पूर्णपणे थंड होण्यासाठी झाकून ठेवून द्यायचा आहे. म्हणजे झाकून ठेवल्यामुळे रवा व्यवस्थित फुलतो आणि मऊ होतो, खाताना दाताखाली करकर असा लागत नाही. तर मी हे झाकून ठेवते. झाकून ठेवल्यानंतर 10 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून थंड होण्यासाठी पुन्हा ठेवून द्यायचं आहे. एकदा तुम्ही मधून असं मिक्स करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि हाताने पाहून घ्यायचं की थंड झालेलं आहे की नाही. त्यानंतर इथे मी यामध्ये किसमिस टाकून घेणार आहे, मनुके बेदाणे जे म्हणतात तुम्ही त्याला. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स देखील टाकू शकता, काजू, बदाम, पिस्ता जे तुम्हाला आवडत असेल तर ते देखील तुम्ही टाकून घेऊ शकता. 1 चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आणि छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत.
थोडीशी कोमट आहे तोपर्यंत लाडू वळून घेतला तर पटकन होतील आणि पूर्णपणे थंड झाले तर लाडू वळण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर इथं मी थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच लाडू वळून घेत आहे. अगदी पटकन असे लाडू वळले जात आहेत, बघू शकता तुम्ही. आणि मी इथं छोट्या आकाराचे लाडू वळून घेतलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मोठ्या आकाराचे देखील वळू शकता. अगदी पटकन आणि तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असेल तर तुम्ही जरासुद्धा चुकणार नाही. परफेक्ट प्रमाणात ही रेसिपी सांगितलेली आहे, तर तुम्ही नक्कीच रव्याचे लाडू या पद्धतीने करून पहा, पटकन होतात. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच फॉलो करा.